ज्ञानेश्वरीमध्ये श्लोक आहे, तिसऱ्या अध्यायात सदतीसावा श्लोक आहे. काम एष क्रोध एष रजगुण समुद्भवः महाशनो महापाप्मा विद्वेन मिह वैरिणम. माऊली महावैष्णव ज्ञानेश्वर महाराज सांगतात, आपल्या शरीरामध्ये काम आणि क्रोध आहे. काय सांगितलंय? काम एष क्रोध एष रजगुण समुद्भवा. म्हणजे काम क्रोध कशापासून तयार झालेले आहे? तसेच आपले ज्येष्ठ कीर्तनकार
कोकण पायी दिंडीच्या माध्यमातून माऊलींचं दर्शन घेण्यासाठी, विठू माऊलींना भेटण्यासाठी म्हणून आसुसलेले आपण सर्व वारकरी या ठिकाणी उपस्थित असणारे सन्माननीय पद्माकर महाराज, उपस्थित सर्व आपल्या पनवेल तालुक्यातील या भक्ती संप्रदायामधून आपापल्या परिसरामधल्या लोकांना भगवंताची भेट घडवून आणण्यासाठी गेली अनेक वर्ष झटणारे आणि वर्षभर नामाचा गजर करत कीर्तन प्रवचन याच्या माध्यमातून अनेकांना जगण्याची दृष्टी देणारे असे आमचे सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ संत मंडळी.
तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा
हो घरी चालले ना आता.
तुकाराम ज्ञानदेव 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 तुकाराम
श्री तुकाराम जय जय तुकाराम जय जय श्री तुकाराम श्री तुकाराम जय तुकाराम जय जय श्री तुकाराम.
ते कर जोडितो कते कारे कर जोडितो कते कारे
माझी रंकाची विनंती, माझी रंकाची विनंती, कर जोडितो कते काली, कर जोडितो कते काले.
आपणास वेदबारे आपणास
ज्ञानोबा माऊली तुकाराम
ज्ञानोबा माऊली तुकाराम
ज्ञानोबा माऊली तुकाराम
ज्ञानोबा माऊली तुकाराम ज्ञानोबा माऊली तुकाराम
ज्ञानोबा माऊली तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम.
धरोनिया
परशकरी.
डोले भरोनिया पाहिन तुझे मुख. ज्ञानोबा तुकाराम, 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 देव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम. फिरवितो डुकु ऐका डवर फिरवितो. डवर फिरवितो, डुगडुगु ऐका डवर फिरवितो. पिंगला महाद्वारी. पिंगला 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 महाद्वारी, पिंगला महाद्वारी, बोले बोलत देखा पिंगला महाद्वारी. देवर लीला वरल्या लीला, तुम्ही सावध रावे वरल्या लीला. पाटील बुवाला मगन सुनी सवेच्या पाटील बुवाला. पाटील बुवाला मग लावून सवे पाटील बुवाला. चिट्टी येईना बा मग पडेल ठावे. चिट्टी येईना बा मग पडेल ठावे. चिट्टी येईना बा मग पडेल ठावे. चिट्टी येईल बा मग पडेल ठावे. पिंगला महाद्वारे बोले बोलतो देखा पिंगला महाद्वारे. पिंगला महाद्वारे बोले बोले तो देखा पिंगला महाद्वारे. मदल्या लीला एक बायको फिरे मधल्या लीला. मधल्या लीला एक बायको फिरे मधल्या लीला. तिजला तुम्ही साधा मग पडेल पुढे तिजला तुम्ही साधा. हे तिजला तुम्ही साधा मग पडल पुढे तिजला तुम्ही साधा. नाही तरी पाटलो बा तिची पलवील गुरे. हे नाही तरी पाटलो बा त्याचे पलतील रे नाही तरी पाटलोबा तिची पलवील गुरे, नाही तरी पाटलोबा त्याचे पळतील गोरे. माधवारे बोलतो देखा पिंगळा माधवारे, पिंगला महाद्वारे बोला बोलते देखा पिंगला महाद्वारे, पिंगळा महाद्वारे बोलतो देखा पिंगळा महाद्वारे, पिंगला महाद्वारे बोला देखा पिंगला महाद्वारे.
हरे मुख म्हणा, हरे मुख म्हणा, हरे मुख म्हणा, हरे मुख म्हणा.
पुण्याची गणना कोण करे, पुण्याची गणना कोण करे, हरे मुखे म्हणा म्हणा, हरे मुखे म्हणा, हरे मुखे.